नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारलेले दिनविशेष विषयाचे 75 प्रश्नांचे व्हिडिओ तसेच या प्रश्नांचे PDF डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करून डाउनलोड करून घ्यावे. सुरू करूया MCQ police भरती दिनविशेष. भारतीय भूसेना दिन कधी असतो? 15 जानेवारी. नागरी सेवा दिन, सिव्हिल सर्व्हिस डे कोणत्या दिवशी साजरा करतात? 21 एप्रिल. राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? 28 फेब्रुवारी. 26 जानेवारी हा दिवस काय म्हणून साजरा केला जातो? प्रजासत्ताक दिन. 23 जुलै हा कोणता दिवस म्हणून साजरा करतात? राष्ट्रीय प्रसारण दिवस. जागतिक आरोग्य दिन कोणता आहे? 7 एप्रिल. महाराष्ट्रात तंटामुक्त गाव मोहीम कधीपासून सुरू झाली? 15 ऑगस्ट 2007. जागतिक क्षयरोग दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 24 मार्च. सन 2015 हे वर्ष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कितवे जयंती वर्षे हे राज्य शासनामार्फत समता व सामाजिक न्याय वर्षे म्हणून साजरे केले? 125वी जयंती. भारतात कोणत्या महिन्यात रस्ते सुरक्षा सप्ताह पाळला जातो? जानेवारी. जागतिक कृषी पर्यटन दिन कधी साजरा केला जातो? 16 मे. सन 2020मध्ये संत नामदेव महाराजांची कितवी जयंती साजरी करण्यात आली? 750वी जयंती. कोणता दिन जागतिक कामगार दिवस आहे? 1 मे. आंतरराष्ट्रीय एड्स दिवस कोणता? 1 डिसेंबर. केंद्र सरकारने 23 जानेवारी हा दिवस नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या सन्मानार्थ काय म्हणून घोषित केला आहे? पराक्रम दिवस. जागतिक हिंदी दिवस कधी साजरा केला जातो? 10 जानेवारी. राष्ट्रीय विज्ञान दिन केव्हा साजरा केला जातो? 28 फेब्रुवारी. 26 नोव्हेंबर 2008 या दिवशी कोणत्या ठिकाणी अतिरेकी हल्ला झाला होता? मुंबई. विजयदुर्ग, जिल्हा सिंधुदुर्ग येथे हेलियम या वायूचा शोध लागला. हेलियम दिन कधी पाळला जातो? 18 ऑगस्ट.
कोणता दिवस ऑगस्ट क्रांती दिन म्हणून पाळला जातो? 9 ऑगस्ट. दरवर्षी संयुक्त राष्ट्र दिन म्हणून कोणता दिवस साजरा करतात? 24 ऑक्टोबर. कोणाचा जन्मदिवस सद्भावना दिवस म्हणून साजरा केला जातो? राजीव गांधी. महाराष्ट्रात वसंतराव नाईक यांचा जन्मदिन हा कृषी दिन म्हणून कोणत्या दिवशी साजरा करतात? 1 जुलै. आंतरराष्ट्रीय योग दिन कधी साजरा केला जातो? 21 जून. मेक इन इंडिया या मोहिमेस श्री नरेंद्र मोदी यांनी केव्हा प्रारंभ केला? सप्टेंबर 2014. कोणाचा जन्मदिवस मराठी भाषा दिवस म्हणून साजरा केला जातो? कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. हवाई दल दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 8 ऑक्टोबर. राष्ट्रीय क्रीडा दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 29 ऑगस्ट. वर्षातील सर्वात मोठा दिवस कोणता? 21 जून. व्हॅलेंटाईन डे कोणत्या दिवशी असतो? 14 फेब्रुवारी. 10 एप्रिल हा दिवस कुठला दिन म्हणून साजरा केला जातो? जागतिक होमिओपॅथिक दिन. राष्ट्रीय ऊर्जा संरक्षण दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 14 डिसेंबर. धम्मचक्र प्रवर्तन दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? 14 ऑक्टोबर. वसुंधरा दिवस कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 22 एप्रिल. शिक्षक दिन कोणत्या दिवशी असतो? 5 सप्टेंबर. महाराष्ट्र दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 1 मे. विश्व आदिवासी दिवस कोणत्या दिनी साजरा करण्यात येतो? 9 ऑगस्ट. संयुक्त राष्ट्र ही संघटना कधी स्थापन झाली? 24 ऑक्टोबर 1945. जागतिक हिंदी दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 10 जानेवारी. कोणत्या व्यक्तीचा जन्मदिवस शिक्षक दिन म्हणून साजरा केला जातो? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन.
जागतिक पर्यावरण दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 5 जून. 1 मे महाराष्ट्र दिनाव्यतिरिक्त आणखी कोणता दिवस साजरा होतो? जागतिक कामगार दिन. SRPF स्थापना दिवस कोणता? 6 मार्च. 30 जानेवारी या दिवशी कोणता दिन साजरा करण्यात येतो? हुतात्मा दिन. 20 ऑगस्ट अक्षय ऊर्जा दिन, तर 22 मार्च काय? जागतिक जल दिन. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिन 12 जानेवारी कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? राष्ट्रीय युवक दिन. देशात पोलीस हुतात्मा दिन कधी पाळला जातो? 21 ऑक्टोबर. 2022 पासून कोणता दिवस राष्ट्रीय स्टार्टअप दिवस, नॅशनल स्टार्टअप डे म्हणून साजरा केला जात आहे? 16 जानेवारी. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 17 सप्टेंबर. 3 डिसेंबर हा कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? जागतिक अपंग दिन. जागतिक चिमणी दिवस कोणता? 20 मार्च. ओझोन दिन म्हणून कोणता दिवस साजरा केला जातो? 16 सप्टेंबर. कोणता दिवस दहशतवाद विरोधी दिन म्हणून साजरा केला जातो? 21 मे. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिवस कधी साजरा केला जातो? 2 जानेवारी. दरवर्षी आंतरराष्ट्रीय मानवी हक्क दिन म्हणून केव्हा पाळला जातो? 10 डिसेंबर. कोणता दिवस आंतरराष्ट्रीय महिला दिन म्हणून घोषित केला जातो? 8 मार्च. जागतिक वन दिन कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो? 21 मार्च. माजी पंतप्रधान श्री अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्मदिवस 25 डिसेंबर कोणता दिन म्हणून साजरा करण्यात येतो? सुप्रशासन दिन.
खालीलपैकी कोणता दिवस जागतिक जल दिन म्हणून पाळण्यात येतो? 22 मार्च. खालीलपैकी बालिका दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 24 जानेवारी. खालीलपैकी कोणत्या दिनांकास राष्ट्रीय युवा दिन साजरा करण्यात येतो? 12 जानेवारी. खालीलपैकी कोणाचा जन्म 6 जानेवारी हा कोणता दिन म्हणून पाळला जातो? बाळशास्त्री जांभेकर पत्रकार दिन. खालीलपैकी कोणता दिवस हा जागतिक अहिंसा दिवस म्हणून पाळला जातो? 2 ऑक्टोबर. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक तंबाखू विरोधी म्हणून साजरा केला जातो? 31 मे. खालीलपैकी विसंगत जोडी ओळखा. 75 वर्षे हिरक महोत्सव. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक वन दिवस म्हणून साजरा केला जातो? 21 मार्च. खालीलपैकी कोणत्या दिवशी राष्ट्रीय एकात्मता दिन साजरा केला जातो? 31 ऑक्टोबर. खालीलपैकी कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिन म्हणून साजरा करण्यात येतो? 20 नोव्हेंबर. खालीलपैकी राष्ट्रीय कन्या दिवस, नॅशनल गर्ल चाइल्ड डे कधी साजरा केला जातो? 24 जानेवारी. खालीलपैकी कोणता दिवस शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा केला जातो? 6 जून. खालीलपैकी कोणता दिवस जागतिक लोकसंख्या दिवस म्हणून साजरा करतात? 11 जुलै. अमेरिकेने हिरोशिमा व नागासाकी या दोन शहरावर खालीलपैकी कोणत्या तारखांना अणुबॉम्ब टाकले? अनुक्रमे 6 ऑगस्ट व 9 ऑगस्ट 1945. खालीलपैकी कोणत्या तारखेस महिलांवरील हिंसाचार निर्मूलन दिन म्हणून साजरा केला जातो? 25 नोव्हेंबर. खालीलपैकी जागतिक साक्षरता दिन कोणता? 8 सप्टेंबर. खालीलपैकी कोणत्या दिवशी जागतिक रक्तदान दिन साजरा केला जातो? 14 जून.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.